आज आपण एक छान नवीन रेसिपी पाहणार आहोत. तर गंजामध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. तर मी आता त्यामध्ये एक वाटी रवा असा भाजून घेते छान. छान असा रवा मस्त सुगंध येईपर्यंत असा खरपूस असा भाजून घेते. तर आता मी छान असा मस्त वास येईपर्यंत छान असा रवा आपला रवा असा थोडासा छान मस्त असं भाजलेला आहे. तर वास यायला सुरुवात झाली आहे. तर मी एक वाटी साखर घालत आहे. त्याला छान असं मस्त परतून घेत आहे व मी एक वाटी दूध सोडणार आहे. छान असं मस्त असं एकजीव करणार आहे. असं छान याला मस्त असं असं छान मस्त असं पाच मिनटं झाकून ठेवते. तर झटपट आपला असा छान असा मऊ लुसलुशीत शिरा तयार आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.